मी तुम्ही आता फारच खोलात चालला आहात, म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या. दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक, ऍडमिशन, नोकरी मिळत नाही. त्यासाठी पडताळणी लागते, व्हेरिफिकेशन लागतं. जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं. त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, पण व्हेरिफिकेशन मध्ये टिकत नाही. त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत. पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहे. जसं त्यांनी काल ऍडमिशनचं सहा महिने एक्सटेन्शन दिलं, तर सहा महिने एक्सटेन्शन देतील, पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल. मी अगदी स्पष्ट सांगतो की जर दहा टक्के एस सी बी सी मध्ये, पूर्वीच्या ई डब्ल्यू एस मध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला, पॉलिटिकल आरक्षण.
सर,
आता सगळी जी चालली आहे धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली. आम्हा आम्हाला आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याच्या चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि सहा महिन्यांनी कॅन्सल होईल.
मुख्यमंत्री जातील.
नाही. एकदाच सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्के एक्सेस दिलं, ते आपण घालून बसलो. That is E W S, आर्थिकदृष्ट्या मागासांचे वर्ष वर्षाला आई वडिलांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असणाऱ्यांचे आरक्षण सुप्रीम कोर्टाने मस्त शिक्कामोर्तब केलंय. ते खरं मराठ्यांचं आरक्षण आहे. कारण मराठे हे बाय कास्ट मागास नाही आहेत, ते त्यांच्या प्रॉपर्ट्यांची शेतीचे तुकडे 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 होत दोन गुंठावाले झाले, गरीब झाले, पोरं पोरांना शिक्षण शाळेत पाठवता येईना, कॉलेजमध्ये पाठवता येईना, डॉक्टर करता येईना, म्हणून आरक्षण पाहिजे. दलितांसारखं त्यांना अस्पृश्यतेची भावना नाही मिळाली. गावबाहेर राहा, ए शिवू नको, असं नाही झालं. That is not a सामाजिक आरक्षण, ते आर्थिक आणि शैक्षणिक मागासांचं आरक्षण असल्यामुळे ते आरक्षण देताना आपल्याला पन्नास टक्के एक्सीड करता येत नाही. फक्त ज्याचा फायदा मराठ्यांना खूप झाला, आजही होईल, उद्या होऊ शकतो, ते आर्थिक मागासांचं आरक्षण आहे, ज्याला सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं, चलो टेन पर्सेंट एक्सीड करू. त्याच्या व्यतिरिक्त तमिळनाडू सहित कोणालाही पन्नास टक्के एक्सीड करायला दिलेलं नाहीये. आणि जर तमिळनाडू पॅटर्न करायचा होता तर चार वेळा शरद पवार मुख्यमंत्री होते, का नाही केलं? तमिळनाडू पॅ तमिळनाडूचा विषय हा एटी नाईनचा आहे. हा, त्याच्या आधी एकदा मुख्यमंत्री होते शरद पवार, त्यानंतर तीनदा होते. केंद्रात सरकार पंधरा पंधरा वर्ष होतं, राज्यात सरकार दहा दहा वर्ष होतं, मग तुम्ही काय नाही केलं? आणि आता शहाणपणा शिकवता लोकांना. त्यामुळे पवारांचा पवारांच्या राजकारणाचं गमक काय की लोक विश्वास ठेवतात. आता पोरं शहाणी झाली, पण म्हणजे हे बाबा तू का नाही दिलं, देवेंजींमध्ये आणि अजितदादांमध्ये फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात, ते माणसं जातात. अजितदादा म्हणजे फटकळ, ते कधी कधी तसं लागतं आणि त्यामध्ये म्हणे बोलायला लावू नका नाही तर सगळं काढेल इतिहास. त्यांच्याकडे इतिहास आहे ना, ते त्यांच्या घरातले त्यांचा पुतणे आहेत त्यांचे, आणि त्या त्यावेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाच होता. आता वितुष्ट निर्माण झालं. प्रत्येक गोष्ट अजितदादांना विचारून केली की नाही, दादांना सगळं माहिती
मुख्यमंत्री जातील भेटायला? मुख्यमंत्री भेटायला जातील?
आहे. मुख्यमंत्री कधीच अडिग नाही, पण घटनेने काही मर्यादा असतात की मुख्यमंत्र्यांनी उठून शिष्टमंडळाला भेटायला जायचं नसतं, शिष्टमंडळाने भेटायला यायचं असतं. पण ते इतके फ्लेक्झिबल इंग्लिशमध्ये म्हणतात ना, ए प्रश्न समजा नाही, चला दादा जाऊया, तसं उठून जातील, पण काय सांगता येत नाही. पण त्यातून प्रश्न सुटला पाहिजे का अपमान करून घ्यायचा आहे.